अरे हुकुमशाही मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी तेरी हिटलरशाही अरे मोदी तेरी वोटों की चोरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मोदी तेरी वोटों की चोरी अरे लोकशाही जिंदाबाद, अरे लोकशाही जिंदाबाद,
नहीं चलेगी, नहीं चलेगी. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे हिटलरशाही मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भगवंत मान तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भगवंत मान तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा अरे लोकशाही जिंदाबाद,
जय हो. जय हो. जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे हुकुमशाही मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे हुकुमशाही मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हाँ, इधर इधर हो
नमस्कार, जय हिंद. मी मल्लिकार्जुन पिलगेरी, सोलापूर शहर आम आदमी पार्टी महासचिव. चंदीगड येथे महापौर इलेक्शनमध्ये BJPने कटकारस्थान करून जो मतांची आम आदमी पार्टीचे मत बाद केले होते, ते सर्वोच्च न्यायालयाने त्या कटकारस्थानाला योग्य असं उत्तर देऊन आज आम आदमी पार्टीला विजयी घोषित केलेलं आहे. त्यामुळं आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने सोलापूर शहरामध्ये उत्साहात जल्लोष साजरा केलेला आहे आणि या पद्धतीनं संविधानाचा विजय झालेला आहे आणि असत्याचा पराजय होऊन.
नमस्कार, मी श्रीकांत वाघमारे, उपाध्यक्ष, सोलापूर शहर आम आदमी पार्टी. मित्रांनो, आज आपल्यासमोर येण्याचं कारण आहे की आज खऱ्या अर्थाने लोकशाही ह्या देशामध्ये जिवंत आहे याचं उदाहरण आपल्याला मिळालेलं आहे.
त्या देशामध्ये आजपर्यंत जे चाललं होतं हुकुमशाही, मनमानी कारभार जो चालला होता त्याचा आज कुठंतरी अंत झाल्यासारखं वाटतंय. ही एक अंताची सुरुवात आहे असं मला वाटतंय. कारण का मित्रांनो, ह्या जे वर्तमान सरकार आहे हे सरकार मनमानी कारभार चालू केलेला आहे. या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे की नाही, पण मी आपल्या सुप्रीम कोर्टाचे जज साहेब, मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या देशामध्ये लोकशाही टिकवलेली आहे, त्या लोकशाहीला न्याय मिळवून दिलेला आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आज खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत असल्याचं ताजं उदाहरण आपल्याला मिळालं आहे. कारण का ह्या 2 दिवसामध्ये जे ह्या आठवड्यामध्ये जो 2 निर्णय दिलेले आहेत, एक तर आजचा चंदीगडचा जो निर्णय झालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो बॉन्ड, आपलं जे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड झालेला आहे, ते महत्त्वाचे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. मित्रांनो, राजरोसपणे आपण पाहिला असाल की चंदीगडमध्ये काय घडलंय. आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना ह्या लोकांनी आपल्याला सत्ता पाहिजे म्हणून सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्याच अधिकारी नेमून आपल्या आम आदमी पार्टीचे आणि काँग्रेसचे 8 मतं बाद केले आणि त्यांचा उमेदवार विजय घोषित केला. हे काय चाललंय या देशामध्ये? या देशामध्ये हुकुमशाही चालू आहे. मी मनापासून सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो की त्यांनी ह्या लोकशाहीला टिकवलं, त्या लोकशाहीचा विजय झालाय, त्याबद्दल मी आम आदमी पार्टीच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.
नमस्कार, मी निहाल किरनळ्ळी, शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी सोलापूर. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे की भाजपने ज्या प्रकारे षडयंत्र रचून चंदीगड महापौर निवडणुकांमध्ये जे घोळ घालण्याचा प्रयत्न केलेला ते आज सर्वोच्च न्यायालयाने हाणून पाडलेलं आहे आणि भाजपला एक दणका दिलेला आहे. आम आदमी पार्टीच्या बाजूने आज सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय झाला असं आम आदमी पार्टीला वाटते. आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी जे निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संघेपाक, आम आदमी पार्टी सोलापूरचा युवा अध्यक्ष. आज रोजी आम आदमी पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आम्ही हा विजयोत्सव साजरा केलेला आहे. ह्याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की चंदीगड महापौर निवडणुकांमध्ये बीजेपी ज्या प्रकारे षडयंत्र रचून आम आदमी पार्टीला अपयशी करण्याचा प्रयत्न केला, जे की आम आदमी पार्टी खरं तर विजयी झाली पाहिजे, तेवढे मतं आम आदमी पार्टीकडे आणि इंडिया आघाडीकडे उपलब्ध असताना देखील बीजेपीने षडयंत्र रचून आम आदमी पार्टीला इंडिया आघाडीला अपयशी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांचा हा प्रयत्न आज खऱ्या अर्थाने भारतीय सर्वोच्च न्यायालयाने यांचा हा प्रयत्न अपयशी केलेला आहे, हाणून पाडलेला आहे. खऱ्या अर्थाने आज लोकशाही पुन्हा एकदा जिवंत असल्याचं उदाहरण आपल्याला मिळालेलं आहे आणि अशाच प्रकारे आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी या हुकुमशाहीच्या विरोधात, या तानाशाहीच्या विरोधात आणि या मोदीशाहीच्या विरोधात लढत राहील. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमचे हे जे काही कारनामे आहेत ते आम्ही कधीच यशस्वी होऊ देणार नाही आणि तुमचे प्रयत्न कधीच यशस्वी होऊ देणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सोलापूर शहर आम आदमी पार्टी युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड. मध्यंतरीच्या काळात पंजाबमध्ये चंदीगड या ठिकाणी जे मेयर चुनाव झालेला आहे महापौरचं, त्यामध्ये अत्यंत अंदाधुंदी अशा प्रकारे इलेक्शन झालेलं आहे. त्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये आम आदमी पार्टीने याचिका दाखल केली होती. आज त्याचा निकाल लागलेला आहे आणि त्याचा निकाल आम आदमी पार्टीच्या बाजूने लागलेला आहे. त्याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज कळालेलं आहे की आपल्या भारतामध्ये संविधानाच्या जोरावर काही करू शकता येतं, आज हे सुप्रीम कोर्टाने करून दाखवलेलं आहे. आणि जो निकाल लागलेला आहे त्याबद्दल आम्ही सोलापूरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये जल्लोष आज केलेला आहे. धन्यवाद.